पेणमधील जलतरण स्पर्धेत सत्याहत्तर जलतरणपटूंचा सहभाग. मामा वास्कर जलतरण तलाव पेण येथे जलतरण स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धा पेण शहर मर्यादित होती. या स्पर्धेचे उद्दिष्ट नवीन शिकलेले जलतरणपटू यांना स्पर्धेचा अनुभव मिळावा, तसेच अधिकाधिक नवोदित जलतरणपटू या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावे असा होता. स्पर्धेचे आयोजन निर्भय स्विम कन्सल्टंट आणि सचिन शिंगरूत यांनी पार पाडले. स्पर्धेचे मुख्य आकर्षण म्हणून स्पेशल कॅटेगरीचा गट या स्पर्धेत समाविष्ट केला होता. या स्पर्धेत आठ दिव्यांग विद्यार्थ्यांनी भाग घेतला. त्यामध्ये I day care संस्थेमधील चिराग प्रशांत भगत याने प्रथम क्रमांक पटकावला. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.